साठच्या कलम पाच प्रमाणे कुष्ठरोगीला, आदिवासी भिल्ल कुष्ठरोगीला विरोध करणे, तिरस्कार करणे, द्वेष करणे, अपमान करणे, त्याला तुच्छ लेखणे अशा प्रवृत्तींचा नास्तिक जातीवादी इस्मांना तात्काळ संबंधितांवर दोषी कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, सरकारी गुन्हा दाखल करावा अशी तरतूद कायद्यामध्ये आहे. त्या तरतुदीप्रमाणे तुम्ही गुन्हा दाखल करावा. त्याचे सदृश्य पुरावे जो ग्रामपंचायतचा ठराव देणार आहे तिथे त्यांनी विरोध नोंदवला आहे. दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर रुग्णसेवक, रुग्णमित्र, रुग्णांचा संकटमोचन या महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार सन्माननीय गिरीशजी महाजन साहेबांच्या नावाने, माणुसकीचा भाऊ गिरीश भाऊ यांच्या नावाने गिरीश संकुल आम्ही त्वरित यांना दीपावली निमित्ताने भेट देऊ अशा प्रकारचा आमचा मानस आहे. त्याला आपण आशीर्वाद द्यावा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून ही नम्र विनंती करतो. कमवलेला पैसा तुम्हाला पुढच्या जन्मात कामी येईल का नाही, पण तुम्ही जर पुण्य कमवलं, दान धर्म केला आणि गरिबाची सेवा केली तर ती तुम्हाला दोन पिढ्यांना कामात आल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी नम्रपणाने नमूद.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, शाहू फुले आंबेडकरांचा जय, वीर भगवान एकलव्य महाराज की जय. आज आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशन मालेगावच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांचे, हजारो रुग्णांचे संकटमोचन, रुग्णसेवक, रुग्णमित्र, महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार गिरीशजी महाजन साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या पाच वर्षापासून कुष्ठरोगी वळवाडी गावामध्ये दुर्लक्षित, तिरस्कारात वयोवृद्ध हे दाम्पत्य अनेक यातना भोगते. त्यांचा अवमान केला गेलेला आहे, त्यांना त्यांची हक्काची जागा मिळत नाही, म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी आज आपल्या बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून माणुसकीचे भाऊ गिरीश भाऊ, गिरीश भाऊंनी हजारो रुग्णांची सेवा केली. गिरीश भाऊंच्या कार्यालयातनं कमीत कमी आतापर्यंत पाच एक हजार विचाराच्या पलीकडे अतिशय गंभीर आजाराच्या रुग्णांना न्याय मिळालेला आहे. आणि म्हणून गिरीश भाऊंच्या कार्यालयातल्या सेवकाला फॉरेनमध्ये, विदेशामध्ये सुद्धा त्यांचा सत्कार आणि सन्मान झाला. म्हणून रुग्णसेवक म्हणून त्यांच्याकडनं प्रेरणा घेत त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या कुष्ठरोगी मातेला आम्ही येणाऱ्या का म्हणजे येणाऱ्या दीपावलीला गिरीश संकुल नावाचं संकुल बांधून देऊन दीपावलीला गिरीश भाऊंच्या हाताने भेट देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
भाऊ येतील नाही येतील, पण रुग्ण मित्र म्हणून आमचा त्यांच्याबद्दल त्यांच्या कार्याची आम्ही प्रेरणा घेतली. आणि मित्रांनो, तसेच या कुष्ठरोगी मातेला जातीवाद, द्वेष, तिरस्कार करून ज्यांनी पाच वर्ष गावाच्या बाहेर ठेवलं, अन्याय केला, तिरस्कार केला, द्वेष केला, त्या द्वेष करणाऱ्या प्रवृत्तींवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि तिच्या निवाऱ्याची जागा तिला मिळाली पाहिजे. त्या न्याय हक्कासाठी आजचा हा मोर्चा या ठिकाणी संपन्न. या मोर्चाच्या प्रसंगी उपस्थित गावगावचे बारा बलुतेदारचे सहकारी, विविध इथे मंडळीने निवेदन देण्याचा छोटेखानी आपला हा मोर्चा, इथे विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित निखिल दादा, शेखर दादा, गुलाबजी पगारे, नंदू ठाकरे, सर्व सन्माननीय मंडळी आणि कुष्ठरोगी माता गैना माय आणि संतोष भाऊ या प्रसंगी उपस्थित तहसीलदार साहेब, मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने या कुष्ठरोगींच्या बाबतीमध्ये शासनाचं एक न्याय देण्याचं, कृतज्ञ भावना ठेवण्याचं धोरण आहे, त्या धोरणाची, त्या कायद्याची पायमेली करून यांचा द्वेष करणाऱ्या नीच प्रवृत्तींचा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने ज्यांनी ज्यांनी द्वेष केला, विरोध केला, त्यांचा आणि त्यांच्या प्रवृत्तीचा सत्यानाश हो अशा प्रकारचा त्रिवार निषेध आणि निषेध करतो. आज या ठिकाणी ही माता ही वडवाडी गावाची रहिवासी, पाच वर्षापूर्वी तिला छोटासा प्रादुर्भाव झाला. या कुष्ठरोगींच्या बाबतीमध्ये दोन प्रकारचे कुष्ठरोगाचे उपचार पद्धती आहे. जर सहा महिने ती उपचार पद्धती केली, मला वाटतं पी टू का बी टू म्हणतात त्याला, एन टू, जर तिला वेळेवरच जर उपचार पद्धती केली असती तर ह्या मातेला हे हात गमवावे लागले नसते. म्हणून आरोग्य प्रशासन काय करतं, एकीकडे महाराष्ट्र केंद्र शासनाची महाराष्ट्रामध्ये सगळ्या देशामध्ये कुसुम नावाची योजना आहे, कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्र, सहाशे सहाशे सातशे सातशे कोटी रुपये त्यांच्या संवर्धनासाठी येतात, उपचारासाठी येतात. आणि मग त्यांनी काय दखल घेतली, जर सहा महिन्यामध्ये जर उपचार केला तर पूर्णपणे वेळेवर जर उपचार केला तर तो रोग बरा होतो, आणि त्यांना जर वेळेवर उपचार झाला असता तर आज ही वेळ आली नसती. ज्या आरोग्य खात्याची जबाबदारी ती पाच वर्षापूर्वी जे अधिकारी असतील त्यांची सुद्धा आपण तपासणी घ्यावी, कोणी आपल्या कामामध्ये कुचराई केली याची सुद्धा चौकशी करावी साहेब. आणि म्हणून हे सगळे पाच वर्ष यांना गावाच्या बाहेर काढले गेले. इतकी वाईट परिस्थिती, मुलांची परिस्थिती नाजूक, आठ आठ चार चार सहा सहा महिने ऊस तोडणीला जातात आणि गावाच्या बाहेर राहिल्यानंतर या ऊस तोडीला गेल्यानंतर हे मायबाप कधी कधी अर्धपोटी उपाशी राहतात, पाणी पिऊन दिवस काढतात. इतक्या पद्धतीने हेटाळणी, इतकं वाईट दिवस, वाईट जीवन. आणि त्यानंतर विहिरीचं पाणी खाली गेल्यानंतर कोणी मदत नाही. एकच राकेश पाटील कुठे आहे तिथे, राकेश पाटील हा एक एवढा सतीचा लाल, हा त्या ठिकाणी मदत करतो. तो राहिला का त्यांची उपजीविका भागवते. हा गावाला गेला तर दोन दोन दिवस उपासमारीची वेळ त्या मायवर आणि या बापावर येते. अशा प्रकार राकेश दादा इकडे या.
अशा प्रकारचं काम. आणि इतकी गंभीर परिस्थिती तर कोणी मदत करत नाही. आज त्यांचं वय झालं, विहिरीचं पाणी खाली गेलं तर कोणी लक्ष देत नाही आणि त्यांना त्या ठिकाणी धोतर सोडून विहिरीमध्ये उतरावं लागतं. ती डबकी हलकी पाण्याची बुडल्या जात नाही. हा देवबाप्पा डबकी त्या धोतराला उतरून खाली उतरतो, पुन्हा ती डबकी धोतराला बांधतो, तो वरती येतो, मग ती डबकी काढतो आणि ते पाणी दोन दोन तीन तीन दिवस पुरवतात. अशा प्रकारची भयानक परिस्थिती त्यांच्यावर. आणि इतकी वाईट वेळ ज्यांच्यामुळे आली त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे, ही विनंती मी तुम्हाला आजच्या प्रसंगी करतो. आता हा जागेचा विषय, ही सगळी बातमी यांची ही केविलवाणी परिस्थिती शार्प न्यूज अनवर भाई पठाण कुठे यांच्या नावाने एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. यांनी ही परिस्थिती मांडली, ही परिस्थिती जाहीर झाली एका न्यूजच्या माध्यमातून आणि माझ्याही कानावरती आली. मी एक महिनाभर दुर्लक्ष केलं. असाच एक लेख मधून पंचावन्न मधल्या आईचा विषय आला. मी त्या दलित मातेला आणि त्या निराधार नात्रांना दत्तक घेतलं. तसा ह्या आईची आणि ह्या बापाची, ह्या दोन्ही वृद्ध माता पितांची बातमी बघितली. एक महिना गेला, कोणी त्यांच्या ठाण पत्ताला नाही. आणि म्हणून अनवर भाईंनी मला फोन केला, काका काय करायचं? मी म्हटलं मी बाकीच्या सगळ्या प्रशासनाची, राज्यकर्त्यांची, सगळ्यांची वाट पाहत होतो, कोणी गेलं नाही. जिसको कोई नाही उसको बारा बलुतेदार. आणि या भावनेत आम्ही त्या ठिकाणी गेलो. गेलो साहेब, तर यांना गावातनं काढलं कसं? गावातनं काढलं, फॉरेस्टच्या जमिनीला लागत राहिले. त्या फॉरेस्टच्या जमिनीमध्ये राहत असताना तिथे एकाची जमीन होती, त्यांनी अतिरिक्त पाच एकर जमीन फॉरेस्टमध्ये काढली, त्यांनी त्यांना तिथून हुसकून लावलं. मग हे पुन्हा जंगलामध्ये जिथे अतिशय दुर् दुर्गम भाग आहे, निर्जन भाग आहे, कोणीही नाही त्या ठिकाणी, गावापासून दोन तीन किलोमीटर लांब डोंगराच्या पोटाला पुढे जाऊन बिबट्यांचा वावर असतो, अशा ठिकाणी ते राहू लागलेत. एकदम गवताची छोटीशी. आम्ही गेलो तर अर्धा किलोमीटर आम्हाला गाडी लावून आणि तिथे जावं लागलं. आणि जेव्हा ही बिकट परिस्थिती बघितली, तिथे लाईट नाही, दिवा नाही, पाणी नाही, रस्ता नाही. उद्या तिला अटॅक आला, कुत्र्या मांजरांनी जर कोणी बिबट्यांनी जर झडप घातली आणि काही झालं तर तुम्हाला प्रशासनाला जायला सुद्धा तिथे गाडी नाही. खोटं बोलणार नाही, तुमची उद्याला यंत्रणा पाठवा आणि चौकशी करा. उद्या ही मालेगावची आबरू महाराष्ट्र लेवलला जाणार आहे आणि उद्या त्या बिबट्यांनी किंवा कुत्र्यांनी कोणी हे केलं तर काय प्रश्न उभा राहील आणि मालेगावचं काय नाक राहील, हाही प्रश्न गंभीर प्रश्न या ठिकाणी. आणि मग जेव्हा ही सगळी बघितली आणि मी जात होतो, ते सगळं महिनाभर चाललं. दोन तीन महिने मी त्यांचे सोलर लॅम्प दिला, जीवनावश्यक वस्तू, भांडी कुंडी, अंथरून पांघरून सगळं. एकच लुगडं आणि एकच होतं. त्या मायला मला दवाखान्यात सुद्धा आणता आला नाही. पंधरा दिवस त्यांचे कपडे बिपडे घेऊन हे केले आणि त्याच्यानंतर दवाखान्यात आणली आणि मग तिचा सगळा उपचार क्लिअर झाला. आणि त्या प्रकारची सेवा. यंदा उष्मांक बघितला आणि मी एक दिवशी गेल्यानंतर मी आता मार्च महिन्यामध्ये त्यांच्याकडे गेलो. या बाबांच्या डोळ्यामध्ये टीका पडलेली बघा, त्यांनी माझ्याकडे व्यथा व्यक्त केली, काका मला पहिले दिसायचं तेव्हा मी मनी बाईनं मन संरक्षण करू, आता मला दिसत नाही, ऊन पडी गे तर घरात अंधारा मजार, घरात मला घरातलं काही दिसत नाही, जाता येत नाही, इथे दोनदा या खड्ड्यामध्ये धडपडलो, पाणी आणता येत नाही, आम्ही काहीतरी व्यवस्था लावा. आणि म्हणून मी सहानुभूतीच्या भावनेतनं बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांना गिरीश संकुल नावाचं आदरणीय गिरीश भाऊंचा रुग्ण मित्र म्हणून आम्ही सन्मान करतो, ते संकुल बांधण्याचं नियोजन केलं, जागा निश्चित केली. त्यांचीच वहिवाटीची उखरड्याची जागा आहे, त्या उखरड्याच्या जागेवर गावातले पोलीस पाटील, सरपंचांचे घरधनी, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातले सगळे जबाबदार लोक, आम्ही त्या ठिकाणी जागा निश्चित केली आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर बांधून काल परवाच्या गिरी शनिवार सुट्टी होती म्हणून तो विषय राहिला. त्या दोन महिन्यामध्ये हे गिरीश संकुल लावून गिरीश भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांना लोकार्पण करणार. पण पाडव्याच्या दिवशी ही नीच प्रवृत्तीने तिथे विरोध केला, जागा दिली, जागा फायनल झाली, सगळं कोणाचाही विरोध नाही, गावात कुठल्याही प्रकारचं काही, पण वाळू टाकल्यानंतर काम सुरू होणार तर अचानक विरोध पैदा झाला. हा विरोध कुठून पैदा झाला? हा राजकीय द्वेषापोटी आणि एक चांगल्या कामाला व्यत्यय म्हणून नीच प्रवृत्तीने हा विरोध पैदा झाला. आणि तरी आम्ही समजदारी घेतली की तुम्ही विरोध करू नका, तुम्ही कायद्याच्या चौकटात थांबला तर कायद्याचं बिल सोळाशे एक्क्याऐंशीचा मान्य राज्यसभेचं विधेयक आहे बावीस दोन हजार एकवीसचं, त्यानुसार त्यांना जामीन सुद्धा होणार नाही सहा महिने, त्यांना एक लाख रुपयाचा दंड, दोन वर्षाची शिक्षा असा गंभीर आणि सदृश दर्शनी त्यांनी वडनेर खाकुर्डीच्या पोलीस स्टेशन पी आय देशमुखांच्या समोर मला त्या ठिकाणी बोलले की काका तू काय या भिंडसना मागे लागी राहिला म्हणे, भिंटासना मागे ती रोग्याळ बाई आम्ही गावात येऊ देणार नाहीत म्हणे. देशमुख साहेब तिथे होते, सीसीटीव्ही मध्ये त्या ठिकाणी चौकशी करा त्या तारखेची. आदरणीय संधू साहेबांनी दखल घेतली, शून्य मिनिटात आदेश दिले आणि त्या ठिकाणी तिथे फाटा फोडण्यात आला, जागा त्यांच्या नावावर नाही काही नाही. मग याच्या अगोदर त्या गावामध्ये अनेक आदिवासींनी घरं बांधली तेव्हा त्यांच्या नावावर जागा होत्या का? हे विरोध करणारे तीनच जण आणि एक विरोध मधुकर पाटील, काय बोलायचं त्याच्यात? हे तिन्ही विरोधक तिथे गावामध्ये सुद्धा राहत नाही. तो जो विरोध करतोय तो इथे मालेगावला राहतो. मी त्याला जीव तोडून सांगतो, अरे रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा, तू काही नाही म्हणे आम्ही गावातच राहू देणार नाही. म्हणजे तू गावात राहत नाही, तू तिथे विरोध करतो, तुला तुझी बायको सांभाळता आली नाही, तू आमची अक्कल काढतो, ती कोणाबरोबर पळून गेली, तिथे पुढारपण करत नाही, तू एका मायच्या कार्याला विरोध करतोय, तिच्या निवाऱ्याला आडवा येतोय, म्हणून परमेश्वराने तुला हा धडा शिकवलेला आणि अजून बी सुधरून जावा त्यांनी. आणि अशा पद्धतीने ज्याला बायको सांभाळता येत नाही, घर सांभाळता येत नाही आणि तो ह्या मायच्या निवाऱ्याला तिच्या उखड्याच्या हक्काच्या जागेला विरोध करतो, अशा प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे. मी तरी दोन महिने ग्रामसभा उद्या ग्रामसभेचा खूळ घातला देशमुख साहेबांनी, हरकत नाही.
ग्रामसभा झाली, पंधराशे लोकवस्तीचं गाव मोजून तिथे चौतीस पस्तीस लोक आले. गावाचा सुद्धा विरोध नाही. त्या विरोधामध्ये तर याच्या वडिलांचं नाव, हे सगळे नाव तिथे त्याच्यावर सह्या नाहीत, ते कागदपत्र आम्ही तुम्हाला देणार. अशा पद्धतीने निकृष्ट पद्धतीने विरोध करायचं काम केलं. दुसऱ्याचे दोन विरोधक आहेत काका पुतणे, ते मळ्यामध्ये राहतात. आणि विशेष म्हणजे आदिवासींना त्यांच्या जागेवर बांधू देत नाही. त्यांनी आदिवासी वस्तीमध्ये वीस गुंठे जागा अतिक्रमण केलेली, म्हणजे या मायला घर बांधू देत नाही आणि तू आदिवासी वस्तीमध्ये वीस गुंठे जागा तिथे बळकवून बसलेला आहे.
ऐसी फ्रेम लो. हाँ.
आणि त्याच गावामध्ये आदिवासींना शासनाच्या घरकुलाच्या योजना येतात, त्या योजनांचा लाभ घेता येत नाही जागे अभावी, आणि तो वीस गुंठे जागा बळकवून बसला आणि तो या आदिवासी मायला विरोध करतो. माझी तुम्हाला आज या सगळ्या चॅनल यांच्या माध्यमातून विनंती आहे. काय नाव त्याचं? विजय धनंजय पाटील. वीस गुंठे जागा आहे साहेब, ही मागणी इथे तो बळकवून बसलेला आहे. आदिवासी या कुष्ठरोग्यांना राहायला जागा नाही, ती जागेची चौकशी करून ती खाली करा. जे बेघर आदिवासी आहेत त्या आदिवासी बापड्यांना ती जागा देणं करा, ही मागणी आमची या ठिकाणी करून. आणि म्हणून
बंडू काका आगे बढ़ो.
म्हणून या सगळ्या गोष्टीतनं अतिशय नीच प्रवृत्तीचं काम चाललेलं आहे. आज हा छोटेखानी मोर्चा आहे, जास्तचा विषय मी बोलणार नाही, पण आपल्या मागण्या आमच्या मागण्या या ठिकाणी आपल्या समोर ठेवतो. सन्माननीय तहसीलदार साहेबांना नम्रपणे नमूद करतो, त्यांच्याकडे बिलची कॉपी, त्यांनाही सगळ्या गोष्टी ज्ञात आहे. मी पहिली मागणी आपल्या समोर ठेवतो. माननीय राज्यसभेचं राहू दे,
सावलीत करा.
राज्यसभेचं विधेयक बिल क्रमांक बावीस दोन हजार एकवीस नुसार कुष्ठरोगी अपंग बांधवांना निवासासाठी शासकीय जागा किंवा गावठाण जागा त्या जागेवर तात्काळ जागा त्यांना निवाऱ्यासाठी उपलब्ध करून देणे अशी शासनाची तरतूद आहे. आणि त्या तरतुदीच्या अधिकारामध्ये तुम्ही एवढ्या पाच दिवसामध्ये सात दिवसामध्ये आम्हाला तुमच्याच शुभ हस्ते या बाबा आमटेंनी एवढी मोठी सेवा केली, तुम्हीच तालुक्याचे मायबाप म्हणून तेवढा तुम्ही नारळ वाढवून ती जागा आम्हाला देण्याचं करावं.